हिंदू पंचांगानुसार वैशाख शुक्ल पक्षाची तृतीया तिथी रोजी अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. ही तिथी स्वतः अबूझ मानली जाते, अर्थात या दिवशी कोणतेही शुभ कार्य मुहूर्त न बघता करता येऊ शकतात. शास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या पुण्यकर्मांचे फळ कधीही कमी होत नाही. म्हणूनच या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. या क्रमाने अक्षय तृतीया कधीपासून सुरू झाली आणि ती इतकी फलदायी का मानली जाते ते जाणून घेऊया. अक्षय तृतीया 2025 कधी आहे? पंचांगानुसार अक्षय तृतीयेची तिथी 29 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजून 32 वाजता सुरू होईल आणि 30 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजून 13 मिनिटं वाजेपर्यंत चालेल. परंतु उदयतिथीला प्राधान्य दिले जाते, म्हणून 30 एप्रिल रोजी दिवसभर अक्षय तृतीयाचा उत्सव साजरा केला जाईल. या दिवशी लोक लग्न, घरकाम, वाहन किंवा मालमत्ता खरेदी करणे, व्यवसाय सुरू करणे यासारख्या उपक्रमांना शुभ मानतात. हा दिवस कोणत्या काळात सुरू झाला? धार्मिक मान्यतेनुसार सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापरयुग अक्षय तृतीयाच्या दिवशी सुरू झाले. असेही म्हटले जाते की या दिवशी भगवान विष्णू परशुरामाच्या रूपात अवतार घेतला आणि आई गंगा देखील याच दिवशी पृथ्वीवर अवतरली. एवढेच नाही तर चारधाम यात्रा देखील अक्षय तृतीयेपासून सुरू होते, ज्यामुळे या तारखेचे महत्त्व आणखी वाढते. काय खरेदी करणे शुभ आहे? या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याची परंपरा वर्षानुवर्षे चालत आली आहे. असे मानले जाते की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू घरात सुख समृद्धी आणतात आणि संपत्ती वाढवतात. त्यामुळे बाजारपेठांमध्ये विशेष गर्दी दिसून येते. धार्मिक महत्त्व. ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयाला केलेल्या कामाचे फळ कायमस्वरूपी मिळते. अशा परिस्थितीत ज्या लोकांनी कोणतेही शुभकार्य बराच काळ पुढे ढकललेले आहे, ते या दिवसाचा फायदा घेऊ शकतात. धार्मिक दृष्टिकोनातूनही ही तिथी खूप पुण्यपूर्ण मानली जाते. अक्षय तृतीयेला शुभ मुहूर्त का म्हणतात? अक्षय तृतीया हा एक मुहूर्त आहे, जो दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक हा असा दिवस आहे, ज्या दिवशी कोणतेही शुभकाम करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज भासत नसते. जर आपल्यालाही कोणतेही नवीन काम सुरू करायचे असतील तर हा दिवस विशेषतः अनुकूल राहील. हा दिवस शुभ मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.